हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त पुढील वर्षभर राज्यभरातील एसटीच्या सर्व बस स्थानकांवर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बस स्थानक अभियान राबवण्यात येणार आहे. तब्बल तीन कोटी रुपयांची बक्षिसे या अभियानांतर्गत देण्यात येणार आहेत.
एटीएसच्या सर्व बसस्थानकांवर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बसस्थानक अभियान राबवण्यात येणार आहे. या निमित्ताने राज्यभर प्रत्येक बसस्थानकावर शालेय विद्यार्थी, सामाजिक संस्था आणि एसटी कर्मचाऱ्यांच्या सहकार्यातून सखोल स्वच्छता मोहीम राबवण्यात येणार आहे. राज्यात अ वर्गात पहिल्या येणाऱ्या बसस्थानकाला एक कोटी रुपयांचं बक्षीस देण्यात येणार असल्याची घोषणा राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केली. सर्वसामान्य प्रवाशांना स्वच्छ आणि सुंदर बसस्थानक तसेच निर्जंतुकीकरण, टापटीप प्रसाधन गृहे कायमस्वरूपी उपलब्ध करून देणे हे एसटी महामंडळाचं प्रथम कर्तव्य आहे. या जाणीवेतून हे अभियान सुरू करण्यात येत आहे. तसेच आपलं गाव आपलं बसस्थानक या संकल्पनेवर आधारित लोकसहभागातून बसस्थानकांचा सर्वांगीण विकास करणे हा या अभियानाचा मुख्य गाभा राहणार आहे.